हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल रव्याचे लाडू. बनवायला खूप सोपे आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 किलो रव्याच्या प्रमाणामध्ये रेसिपी शेअर करते. तर सुरुवातीला इथे मी 2 किलो रवा घेतला आणि रवा एकदम व्यवस्थित असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. रवा भाजताना गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आणि लो फ्लेमवर हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना सुरुवातीला जास्तीचं तूप टाकायचं नाही, एकदम थोडं थोडं तूप टाकून रवा भाजून घ्यायचा. रवा भाजताना थोडासा वेळ जास्त लागतो, पण रवा एकदम छान असा फुलतो आणि कलर पण एकदम छान येतो. इथे मी एक 20 ते 25 मिनटं रवा चांगला भाजून घेतला आणि रवा भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये तो काढून घ्यायचा आणि असाच मी सर्व रवा भाजून घेतला. तुम्ही बघू शकता रव्याचा हलकासा कलर बदललेला आहे आणि चांगला असा फुललेला आहे. आता तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा, तोपर्यंत आपण डाळीचं पीठ भाजून घेऊ. इथे मी 2 किलो रव्यासाठी अर्धा किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी डाळीचं पीठ भाजण्यासाठी कढईमध्ये थोडंसं डाळीचं पीठ टाकून घेतलं आणि तुपाचा वापर सुरुवातीला न करता एकदम व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायची आणि लो फ्लेमवर थोडासा असा ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. तसंही हे पीठ आपल्याला तुपामध्ये पूर्णपणे असं शिजवून घ्यायचं आहे, पण तूप लगेच टाकलं तर पिठाच्या गठुळ्या होतात, त्यामुळे आधी तुपाचा वापर न करता एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि रव्याप्रमाणेच गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवूनच आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे, कारण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर आपलं डाळीचं पीठ खाली करपू शकतं. त्यामुळे डाळीचं पीठ भाजताना गॅस एकदम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवर चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. एक 8 ते 10 मिनिटांमध्ये पिठाचा हलकासा कलर बदललेला आहे, तर अशा वेळेस त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आणि तूप टाकताना थोडंसं जास्तीचं टाकायचं, कारण आपल्याला पीठ त्या तुपामध्ये शिजवायचं आहे. आणि अशा वेळेस थोडासा गॅस मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवर एकदम व्यवस्थित असा शिजवून घ्यायचं. एकदम छान असा कलर आलेला आहे. सुरुवातीलाच तुपाचा वापर न करता पीठ भाजलं तर तूप टाकल्यानंतर अजिबात पिठाच्या गठुळ्या होत नाही आणि पटकन पण शिजून तयार होतो. अजून एखादा 2 मिनिट एकदम व्यवस्थित असं मी परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असा कलर आलेला आहे. आता हे मिश्रण भाजलेल्या रव्यावरती टाकून घ्यायचं. इकडे रवा पण एकदम व्यवस्थित असा थंड झाला. आता त्यावरती ते मिश्रण टाकून घ्यायचं.
आणि असंच राहिलेलं डाळीचं पीठ मी एकदम व्यवस्थित असं भाजून घेते आणि सर्व मिश्रण या रव्यामध्ये टाकून घेते. आणि आता ते चमच्याने चांगलं असं मिक्स करायचं. सुरुवातीला जास्त गरम असल्यामुळे मी इथे चमच्यानेच चांगलं मिक्स करतीये. मिश्रण हलकंसं थंड झालं की हातानेच एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अजिबात पाकाचा वापर न करता एकदम छान असे आपण लाडू तयार करणार आहोत. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून झालं. आता त्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. इथे मी 2 किलो रवा आणि अर्धा किलो डाळीचं पीठ अशा 2.5 किलो प्रमाणासाठी मी 2 किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि ती पिठी साखर आधी चाळणीने चाळून घ्यायची, कारण सर्वच साखर बारीक झालेली नसते, त्यामुळे शक्यतो पिठी साखर ही चाळणीनेच चाळून घ्यायची. त्यात जर थोड्या बहुत काही गठुळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आणि इथे मी आणि लाडू थोडेसे गोडच चांगले लागतात, त्यामुळे पिठी साखर टाकताना थोडी जास्तच टाकायची. त्यामध्ये आता इलायची पावडर टाकून घ्यायची. इलायची पावडर टाकल्यामुळे लाडूंना छान अशी टेस्ट येते. आता इथे मी ड्रायफ्रूट टाकून घेते.
ड्रायफ्रूट जास्त बारीक न करता त्याचे मोठे मोठे पीसेस ठेवायचे आणि चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर टाकण्याआधी रवा आणि डाळीच्या पिठाचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे, त्यानंतरच पिठी साखर टाकायची. गरम असताना जर पिठी साखर टाकली तर त्याचं लगेच पाक होतो, कारण पिठी साखर लगेच वितळली जाते. आणि हातानेच एकदम छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता कलर पण एकदम छान आलेला आहे. आणि मी इथे लगेच लाडू बांधायला घेतलेले आहे आणि लाडू पण एकदम पटकन वळला जातो. लाडू बनवायला खूप सोपे आहे, पण फक्त भाजण्याची मेहनत जास्त आहे. जेवढं छान असं खरपूस भाजाल तेवढे लाडू आपले एकदम छान होणार. जर तुम्हाला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल किंवा लाडू बनवायला थोडं अवघड जात असेल तर त्यामध्ये थोडंसं तूप तुम्ही गरम करून टाकू शकता. बरेच जण एका हातानेच लाडू वळतात. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळून घ्यायचे. पण अशा पद्धतीने जर लाडू वळवले तर एकदम गोल असा आकार येतो. तुम्ही बघू शकता एकदम छान असा लाडू तयार झालेला आहे.
असेच मी सर्व लाडू तयार करून घेते. बरेच जण डाळीच्या पिठाऐवजी मैद्याचा वापर करता, पण एकदा डाळीचं पीठ वापरून बघा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. 2 किलो रव्यामध्ये भरपूर असे लाडू तयार झालेले आहे. अगदी तोंडात टाकल्यास विरघळतील असे एकदम छान असे रव्याचे लाडू तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.